चंद्रनील सोशल फाउंडेशन आणि छत्रपती शिवाजी महाराज मध्यवर्ती महामंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने सोलापूर शहरामध्ये 2000 विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आलं. सोलापुरातील प्रसिद्ध CA Sushil Bandpatte यांनी आपल्या वडिलांच्या स्मरणार्थ मागील 8 वर्षापासून हा उपक्रम सुरू केला आहे. या कार्यक्रमामध्ये अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. सुशील बंदपट्टे यांनी प्रास्ताविकेमध्ये या कार्यक्रमाचा उद्देश सांगितला. 25 बॅगपासून सुरू केलेला हा उपक्रम आज 2000 विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप आपण करत आहोत, असं त्यांनी सांगितलं.
अगदी मनापासून आनंद होत असतो जेव्हा जेव्हा मी या कार्यक्रमाचं नियोजन करत असतो. माझ्या वडिलांच्या जन्मदिनाच्या स्मरणार्थ दरवर्षी हा मी कार्यक्रम घेत असतो. 25 बॅच पासून सुरू झालेला हा प्रवास आज 2000 बॅच पर्यंत पोहोचला आहे. त्याचा मला अतिशय आनंद आहे. आनंद यासाठी आहे की माझे वडील एक सामान्य प्राथमिक शिक्षक होते आणि ते माझ्या घरातले पहिले शिकलेले व्यक्ती आणि त्याच्यानंतर त्यांनी मनाशी ठाणलं की मी माझ्या मुलांना किमान 10वी तरी का होईना शिक्षण करेन. परंतु देवाची ताकद असली की म्हणतात ना, आम्ही सर्व बंधू शिकलो, मी CA झालो आणि कुठेतरी ह्या शिक्षण घेत असताना मनात एक जाणीव होती की शिक्षणामुळे एखादा मुलगा जरी एखाद्या परिवारामध्ये शिकला तर शिक्षण झाल्यानंतर त्या परिवाराची किती प्रगती उन्नती होऊ शकते हे ओळखूनच माझ्या वडिलांनी आम्हाला सगळ्यांना घडवण्याचे एक काम केलं. प्रसंगी भविष्य निर्वाह निधी आमच्या शिक्षणासाठी खर्च केला. अशा या वडिलांच्या जन्मदिनाच्या स्मरणार्थ दरवर्षी हा कार्यक्रम होत असतो. यंदाच्या वर्षी शिवजन्मोत्सवचा अध्यक्ष असल्याने यावर्षी छत्रपती शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळ आणि चंद्रनील सोशल फाउंडेशनच्या वतीने हा कार्यक्रम आपण आयोजन करतोय. जसं माझ्या वडिलांनी ठरवलं की प्रत्येक कुटुंबातला एक विद्यार्थी घडला तर परिवार बदलेल, त्याच हेतूने आपण प्रत्येक परिवारातल्या एका कुटुंबाला, खरं तर काही आज पालक माझ्याकडे आले की साहेब आम्ही 3 लोकांचे फॉर्म दिले होते पण आम्हाला एकच टोकन मिळालंय. मी त्यांना अगदी नम्रतेने सांगू इच्छितो की प्रत्येक परिवारातला एक मुलगा जरी घडला तर तो परिवार उभा राहील याच विश्वासाने आपण 2000 परिवारांसाठी या शालेय साहित्याच्या वाटपाचं नियोजन केलेलं आहे. आणि ह्या बॅग आणि साहित्य अतिशय चांगल्या क्वालिटीचे असून पुढील 2 वर्ष यांना काही होणार नाही याची हमी घेऊनच आपण हे वाटप करतोय. त्यामुळे येणाऱ्या काळात तुमच्या परिवारातल्या दुसऱ्या मुलाला पुढच्या वर्षी मी नक्की ते साहित्य पुरवेन अशी मी हमी देतो. आणि मला एकच सांगायचं आहे की प्रामुख्याने आपण महापालिकेच्या शाळेतील विद्यार्थ्यांसाठी आणि माझ्या भागातील आजूबाजूचे सगळे जे कष्टकरी वर्ग आहेत, कामगार वर्ग आहेत, अशा घरातल्या सगळ्या विद्यार्थ्यांना आपण या शालेय साहित्याचं वाटप करतो. महापालिकेच्या तब्बल 15 शाळा आहेत आणि त्यामध्ये शिकणारे खरं तर खरंच आपण ज्यांना आर्थिकदृष्ट्या वंचित म्हणतो अशा घटकांसाठी हे नियोजन करत असताना मला अतिशय आनंद होत असतो. आणि माझ्या या आनंदात सहभाग होण्यासाठी आज जे व्यासपीठावर सगळे मान्यवर उपस्थित आहेत त्यांचे मी मनापासून स्वागत करतो.
या कार्यक्रमास शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळ ट्रस्टी पद्माकर काळे, शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाचे उत्सवाध्यक्ष CA Sushil Bandpatte, Solapur कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक सुरेश हसापुरे, काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे, माजी नगरसेवक CA Vinod Bhosale, Rashtrawadi Congress party Sharad Pawar गटाचे शहराध्यक्ष सुधीर खरटमल, काँग्रेसचे प्रवक्ते अशोक निंबर्गी, भाजपच्या शहराध्यक्षा रोहिणीताई तडवळकर, भाजपचे माजी नगरसेवक जगदीश पाटील, सुनील रसाळे, श्रीकांत घाडगे, संभाजी आरमारचे श्रीकांत डांगे, सुभाष पवार, काँग्रेसचे युवक अध्यक्ष गणेश डोंगरे, मतीन बागवान, विश्वनाथ गायकवाड, काँग्रेसच्या महिला अध्यक्षा प्रमिला तुप लवंडे, हेमा चिंचोळकर, राजाभाऊ कलकेरी, दीपक जाधव, महेश अलकुंटे यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते. याप्रसंगी अनेक मान्यवरांनी सुशील बंदपट्टे यांना सोलापूर महानगरपालिकेमध्ये पाठवा असं आवाहन केलं. सुधीर खरटमल यांनी तर सुशील बंदपट्टे जर उभारले तर मी माझ्या पक्षाचा उमेदवार त्यांच्या विरोधात देणार नाही आणि सर्वांनी त्यांना बिनविरोध नगरसेवक करावं असं आवाहन केलं.
तुम्ही सगळ्यांना एकत्र केलं काय सुशील हो रसाळ साहेब वाटतं का व्यवसाय? मी काय म्हणलं की एवढं सगळं आपण जर ताकदवान माणसं असू तर खरी शपथ खा तर शिवाजी महाराज करू त्याला बिनविरोध निवडून द्या. खरा जर आशीर्वाद असेल तर माझी तयारी आहे, मी माझी एक सीट देणार नाही आणि सुशीलला बिनविरोध आणण्यासाठी आपण महापालिकेत झेंडा लावू. माझी तयारी असेल, हा एवढा मोठा आशीर्वादाचा पाठिंबा असेल तर माझी तयारी आहे. माझ्या पक्षाला मी विनंती करेन की मी कॅन्डिडेट देणार नाही म्हणून. तर आजची खरी हा जो कार्यक्रम केला पप्पाच्या दिवशी तर you are a great person की तुम्ही वडिलांच्या बाबतीत एवढं चांगलं काम करता, तर शुभेच्छा देतो. आणि विद्यार्थ्यांना माझी नम्र विनंती आहे, सुशीलची जी आत्मीयता आहे विद्यार्थ्यांना शिकलं पाहिजे, पुढे गेलं पाहिजे.
याप्रसंगी मोठ्या संख्येने विद्यार्थी, पालक व शाळेतील शिक्षक शिक्षिका उपस्थित होत्या.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.